विषय दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा येथे जाणाऱ्या प्रवासी बोटीच्या अपघाताबाबत निवेदन. मुंबई शहराजवळ अरबी समुद्रातील बुचर आयलंड न नजदीक नील कमल कंपनीच्या एका प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्याची घटना काल दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी घडली. या बोटीतील सुमारे एकशे दहा प्रवाशांपैकी लोकांना शहाण्णव प्रवाशांना सुरक्षित वाचवण्यात आलेलं आहे. नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगत सिंग जगजीत सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार नौदलाच्या डॉक्टरांनी आत्तापर्यंत तेरा जणांना मृत घोषित केले आहे. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार मृतांमध्ये नौदलाचे तीन व नागरिक दहा असे तेरा जण त्यामध्ये मृत्यू पावलेले आहेत. गं तीन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यात एक वर्षा एक चार वर्षाची मुलगी आणि एक आठ महिन्याची गरोदर महिला आहे. दोघांची परिस्थिती प्रकृती स्थिर आहे. नौदलाचा एक जवान सुद्धा गंभीर असून उपचार घेत आहे. प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीने बचाव कार्य हाती घेतले. या बचाव कार्यात नौदलाचे अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टर्स यांची मदत घेण्यात आली. अद्यापही शोधकार्य सुरूच आहे. अजूनही आठ क्राफ्ट, एक कोस्टल गार्ड वेसल आणि एका हेलिकॉप्टरच्या मदतीने शोधकार्य सुरूच आहे. मृतांच्या वारसांना सहाय्य मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपयाची आर्थिक मदत कालच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली आहे. अपघातग्रस्त बोटीस धडक देणाऱ्या भारतीय नौदलाच्या स्पीड बोटचा चालक व इतर जबाबदार व्यक्ती यांच्याविरुद्ध गुन्हा क्रमांक झिरो टू एट थ्री दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, दोनशे ब्याऐंशी, तीनशे चोवीस तीन, तीनशे चोवीस पाच प्रमाणे नोंदविण्यात आलेले आहे. तसेच सदर अपघाताची इनलँड व्हेसल ॲक्ट मधील सुरक्षितता व स्थिरता नियमांचे आणि संबंधित कायद्याचे उल्लंघनाप्रकरणी सर्वकष चौकशी करण्यात येत आहे.